तर अ, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आम आपल्या व्हिडिओमध्ये आजच्या. तर अ, आपल्या चॅनलचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर सगळ्यांनाच माहितीच आहे, पण जे कोणी नवीन असन त्यांना आपण तसं म्हणजे रोज रोज सांगत असतो. तर चला आजचा व्हिडिओ म्हणलं काहीतरी वेगळा होऊन जाऊयात. सगळ्यांनाच माहिती आहे आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर, म्हणजे आता इथून पुढं उद्यापासून जी नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे, हे नवीन वर्ष सगळं म्हणजे गेलेलं जे व- वर्ष आहे, गेलेल्या वर्षामध्ये जे पण आयुष्य आपल्या आयुष्यामध्ये जे घडलंय ते सगळं आता म्हणजे विसरून जाऊन एक नव्याने नवीन वर्षाची सुरुवात करावी म्हणून थर्टी फर्स्ट हा थर्टी फर्स्ट डिसेंबर आपण साजरा करत असतो. तसंच म्हणलं चला आमचं पण म्हणलं आज थर्टी फर्स्ट डिसेंबर आहे, काहीतरी म्हणलं पार्टी व्हायला पाहिजे. तर अं, मस्तपैकी बाहेर चुलीवरती बेत अं, हे केलाय आणि आजचा बेत सगळा नॉनव्हेजचा आहे बरं का ताईंनो. जे कोणी नॉनव्हेज खात नसल तर अं, त्यांनी कृपया करून आजचा व्हिडिओ पाहू नये, अं, ही नम्र विनंती आहे. कारण कसं अं, प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात, अं, प्रत्येक त्याच्यामुळं कसं आहे आज आता सगळे म्हणले घरातले थर्टी फर्स्ट डिसेंबर आहे काहीतरी नॉनव्हेज झालं पाहिजे. अक्काला विचारलं, बाबांना विचारलं, मुलांना विचारलं, मग सगळे म्हणले नॉनव्हेजच पाहिजे. म्हणलं चला.
आणि तेही चुलीवरच, आणि तेही चुलीवरच जत्रा स्टाईल म्हणले आज बनवा.
अं.
जत्रेला कसं आपण बनवतो गावच्या जत्रेला की फुटाणे वगैरे पीठ वगैरे भाजून, तर जत्रा स्टाईल नॉनव्हेजची चिकनची रेसिपी आज तुमच्या बरोबर आम्ही शेअर करू, आम्ही जसं बनवतो तसं. त्याच्या अगोदर सगळ्या ताई दादा काका काकूंना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा जंगल विलाच्या पूर्ण परिवारातर्फे. आणि आमचा सगळा परिवाराच इथे पहा,
हो, कारण आमच्या परिवारच इथे पहा, स्वीटी, सिम्बा, परत आमचे राजहंस पण तिकडे येत.
सिम्बा माग.
आणि कसं आहे की अ, आ- आ- आजचा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही उद्या पाहणार आहे, म्हणजे एक तारखेला पाहणार आहे, म्हणून आम्ही या व्हिडिओमध्ये शुभेच्छा देतोय. तसं तर पोस्ट तर टा-, टाकलीच आहे आपण आपल्या चॅनलवरती की नवीन वर्ष जसं सग-, सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये सुख समृद्धी भरभराट येवो आणि सगळ्यांचं आयुष्य हे सुखमय जावो, हीच आमच्या जंगल विलाच्या सगळ्या परिवारातर्फे, अ, तुम-, तुम्हाला शुभेच्छा. तर मधीच व्हिडिओ स्टॉप केला होता, ताई उठून, अ, मुलांना खवळली, कारण त्यांना कसं व्हिडिओ चालू असला का इतका आरडाओरडा करते, खेळायचं काम चाललं इकडं बाहेर त्यांचं. आणि बा दोन चुली मांडल्यात, म्हणलं काहीतरी जत्रा स्टाईल म्हणल्याच्या नंतर काहीतरी, अ, चुलीवरचंच पाहिजे. तिकडे रोशनी भाकरी करती, तिकडे एक चूल मांडली आहे, इकडे एक भाजीसाठी आणि त्याच्यासाठी चूल मांडली आहे, आणि अक्का इथं बसल्यात आमच्या. तर चला आता मस्तपैकी मस्त चुलीवरच्या पातळ अशा चंद्रासारख्या भाकरी, ती भाकरी करायला एक्सपर्ट आहे आणि भाजी करायला एक्सपर्ट आहे ताई. आणि बघू आता कशा पद्धतीचे आम्ही जसं करतो तसं. आणि आणखी आता काय काय एन्जॉय करायचंय ते पण पाहू.
आता काही ताई मागच्या वेळेस म्हणले ताई सिमेंटच्या चुली घ्या, आता आमच्याकडे सिमेंटच्या चुली होत्या बरं का, त्या फुटल्या इकडे शिफ्टिंगच्या वेळेस. आता बघू मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर. पण विटावरच्या चुलींचं पण छान होतं, त्याच्यामुळं इन्स्टंट घ्या विटा आणि करा मांडा चूल. शेवटी काय होतंय शेवटी?
सुनीता ताईचं आगमन झालंय बघा आज, सुनीता ताई पण आल्यात.
हो
हाय सगळ्यांना करतात ते. हे चेहरा नवीनच असन. अगं स्वीटी, हे चेहरा आपला जुना आहे, नको भोकू.
मी म्हणते का भोकायला लागली ती बघा.
हा बघा ना, चला.
आहे ना किती?
अरे पहा दाजी पण आलेत. हे दोघ जण गेटवर गेट उघडायला गेले होते, तर वर लगेच आलेत सनरूफ मध्ये. रोज तसेच करते, गेटचा आवाज आला रे आला का लगेच जाणार गेटवरती आणायला त्यांना, आणि मग सनरूफ मध्ये उभा राहणार आणि मग घरी येणार. इथून इतक्या चक्कर दिली लय, तरी पण लय मज्जा त्यांना. उतरा चला. हॅपी न्यू इयर कर राहिलेत बाबा बघा.
Happy new year.
आणि त्याच्या का करायचा बड्डे?
हा
बड्डे का करायचा?
बड्डे अजून तीन महिने राहिलेत.
तीन महिने आले का?
तीन महिने शंभर पूर्ण होते ना. आहे ना.
दारू मागत बघा आमचे बाबा नाताला. वय बाबा, पण बस ना आता तू.
बाबा बसले होते, गेले उठून आता. आणि आता बऱ्याचशा बऱ्याचशा भाकरी झाल्यात, थोड्याच राहिल्यात. मस्त भाकरीला हारावरती भाजती, एकीकडे लागते, इकडं लसूण, हा लसूण सोलायचं काम चाललंय यांचं, आणि माझं व्हिडिओ घ्यायचं काम चाललंय.
सासूनाच.
आणि इकडं <laughs> बॉईल व्हायला टाकलंय अद्रक लसूण पेस्ट मध्ये आहे ना.
हा चिकन बॉईल व्हायला टाकलेलं आहे, हा बॉईल व्हायला. आता हा गावठी तडका आहे, जसं की जत्रेला बनवतात. आता हे प्रत्येक गावामध्ये माहिती असेल की येसूर बनवायचा जत्रेच्या आधी, तांदूळ डाळी बाजरी भाजायची, मग ती गिरणीमधून दळून आणायचं, त्याच्यामध्ये सगळे गरम मसाले वगैरे. आता त्या स्टाईलने आम्ही घरी बनवतोय. ते नॉनव्हेज खातात तर ट्राय करून पहा नक्कीच.
किती झाले भाकरी आखी?
पहा जेव्हा चूल पेटवली होती तेव्हाच कांदे भाजायला टाकले होते. आता ज्या ताई खेडेगावात गावाकडे राहतात त्यांना माहिती आहे, तारीत घालायचे, तार घुसवायचे या कांद्यांमध्ये आणि मग चुलीमध्ये घालायचे. तर सगळे भाजवलेत, कुणी कुणी कापून याच्यावरती पण तव्यावरती भाजतो, पण आम्ही डायरेक्ट कांदे पूर्ण चुलीमध्ये भाजलेत आणि फुटाणे भाजून घेतलेत सगळे.
तर इथं पहा बराचसा गावरान लसूण घेतलाय, बरीचशी कोथिंबीर घेतलेली आहे, हे भाजलेले कांदे आणि आता कोथिंबीर, लसूण आणि अद्रक याच्यामध्ये मी बारीक करून घेणार आहे. तर याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं आता हे सगळं मी मिक्सरमध्ये वाटून घेते.
इथं सगळा मसाला भाजून झालाय बघा, ते भाजून बारीक करून झालाय, बाहेर आणलंय. अद्रक लसूण पेस्ट आणि खोबरं, त्याच्यानंतर हा सगळा कांदे कोथिंबीर तो आहे. त्याच्यानंतर इथं हरभरे आणि फक्त हरभरा, म्हणजे सगळा मसाला बारीक करून झालाय.
हरभरे, हरभराच आहे फक्त ते.
आता याच्यामध्ये
याच्यामध्ये कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि हे आहे खोबरं. त्या
आणि आता भाकरी झाल्यात, बाजरीचं पीठ भाजले, हार पडलाय मस्त बघा, आणि त्याच्यावरती बाजरीचं पीठ भाजायचं काम चाललंय.
कारण डायरेक्ट टाकलं की जळतं, त्याच्यामुळे मग असं चुलीवर करायचं असलं की हारावरच आम्ही भाजत असतो. आणि चुलीवरच हे जळालेलं कांदे जे बनवून भाजी बनवतात तिची एक टेस्ट वेगळीच असते. घरात आपण किती काय टाकलं, किती मन लावून बनवलं ना, तर ती त्याला चव येत नाही जेवढी की चुलीवरच्या याला येते. इतकं छान भाजी होती ना.
हा भाजीला पण आणि भाकरीला पण. हे बघा तिकडं झाल्यात.
काही जण म्हणते भाजी म्हणता का, तर हो आम्ही चिकनची भाजीच म्हणतो आमच्या इकडं.
हे बघा तिकडे पोरांचं खेळायचं काम चाललंय, आरडा ओरडा पण चाललाय आणि आम्ही सासूना मस्त आमच्या गप्पा पण चाललाय चालल्यात आणि मस्त स्वयंपाकाचा पण बेत चाललाय. तर त्याचबरोबर जसं उखाण्यांच्या स्पर्धाचा आपण ठरवलं होतं, उखाण्यांची राणी कोण, उखाण्यांची राणी कोण, तर बऱ्याच ताईंनी त्याच्यावरती आपला जो बुकिंगचा नंबर आहे ज्वेलरीसाठी साड्यांसाठी त्याच्यावरती बऱ्याच ताईंनी म्हणजे उखाणे पाठवलेत सुद्धा. आणि
तर मग आता कोण होणार उखाण्यांची राणी या स्पर्धेच्या विजेत्या ताई कोण ठरतात पाहूयात. एक छान असं गिफ्ट आम्ही त्या आमच्या सख्या बहिणी सख्या जावांच्या चॅनल तर्फे तुम्हाला घरपोच येणार आहे. तर त्याची सिस्टीम कशी राहणार आहे विनरची, तुम्हाला व्हिडिओ काढून पाठवायचा आहे ताईंनो उखाण्यांचा छान असा ऑडिओ नाही व्हिडिओ पाठवायचा. त्या व्हिडिओचे आपण काय करणार आहे, सिलेक्टेड उखाण्यांचा एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत आणि मग त्या व्हिडिओमध्ये तुमचा उखाणा टाकला जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यात दिसणं खूप गरजेचं आहे. असं नाही की तुम्ही बोलून उखाणा टाकला नाही, तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये दिसल्या पाहिजे. आणि त्या उखाण्यांचा आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. तो तो व्हिडिओ पडल्याच्या नंतर तुम्हाला युट्यूबवरती तो व्हिडिओ दिसणार. व्हिडिओ दिसल्याच्या नंतर सगळ्यात जास्त ज्या ताईंच्या उखाण्याला लाईक्स येतील ना ती ताई विनर ठरणार आहे, ती ताई ठरणार आहे उखाण्यांची राणी. तर त्या ताई विजेत्या होणार आहेत आणि त्यांना मिळणार आहे आमच्यातर्फे एक छान असं छोटंसं काहीतरी गिफ्ट.
तर मला हे म्हणायचं की तुम्ही म्हणता लाईकचं कसं, तर आपण प्रत्येक उखाण्याला नंबर देणार आहोत. उखाणा नंबर एक, उखाणा नंबर दोन, उखाणा नंबर तीन. तर तुम्ही सांगायचं की किती नंबरचा उखाणा जास्त छान आहे आणि त्याच नंबरचा उखाणा आणि त्याच नंबरच्या ताई उखाण्याची राणी ठरणार आहे. आणि सुंदर असं
हा, कारण आम्हीच कन्फ्युज झालेलो आहोत की न हे कुणाला द्यायचं. इतक्या ताईंनी छान असा मेकअप करून मस्त असे उखाणे, म्हणजे काही नाही तर आमच्यावरती सुद्धा उखाणे बनवले, तर इतके सुंदर असे उखाणे काही ताईंनी पाठवलेले आहेत.
बनवून ते पण
तर मग आम्ही कन्फ्युज झालेलो आहोत. तर टोटली आम्ही हे तुमच्यावरती सोडणार आहोत, आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीवरती सोडणार आहोत. तुम्ही सांगायचं की ताई दोन नंबरचा उखाण्याला माझं लाईक, ताई तीन नंबरच्या उखाण्याला माझं लाईक. सर्वात जास्त ज्या उखाण्याला लाईक पडतील त्या ताई होणार आहेत उखाण्यांची राणी कॉम्पिटिशनच्या विजेत्या.
हा. तर चला, संक्रांत जवळ जवळ आली आहे, त्याच्यामुळे म्हटलं परत एकदा दाखवावं ज्या ताईंनी व्हिडिओ नसन पाहिला, कारण
दहा तारखेपर्यंत वेळ आहे ताईंनो, दहा तारखेपर्यंत तुम्ही छान छान उखाणे पाठवू शकता अजून.
हा
कारण उखाण्याशिवाय आपल्या म्हणजे काय म्हणतात ना, जो पण आपला सण असतो त्याला एक हेच नाही. लग्न समारंभ असो किंवा काही असो, आपल्या बायकांचा जो पण सण असतो उखाण्याशिवाय त्या सणाचं म्हणजे हे एक वाढत नाही, रंग वाढत नाही. कुठेही गेलं की उखाणा पाहिजेत. आता स्पेशल हळदी कुंकवाचं हे आलेलं आहे आणि हळदी कुंकू म्हणलं की उखाणा आलाच.
तर मग उखाणा आला म्हणलं त्याचबरोबर त्याच्या अगोदर, कारण आता हळदी कुंकू आलं, संक्रांत आली की हळदी कुंकामध्ये प्रत्येकीच्या घरी गेल्याच्या नंतर काय नाव घ्यायचं हा प्रश्न पडलेला असतो सगळ्यांना. मग आपण काय करतो, सर्च करतो युट्यूबवरती किंवा नवीन काहीतरी उखाणा घ्या घ्यायचा म्हणल्यानंतर काय घ्यावा बरं, तर मग त्याच्या अगोदर आपल्या उखाणाचा व्हिडिओ युट्यूबवर गेला पाहिजे, सगळ्या ताईंचा सगळ्या ताईंचा गेला पाहिजे.
हो ताईंनो, सगळ्या ताईंचा गेला पाहिजे. तर जास्तीत जास्त जर उखाणे आले तर आपण दोन व्हिडिओ करू, तीन व्हिडिओ करू, त्यातनं पुन्हा मग फायनल, सेमी फायनल, मग फायनल असं करूयात. तर पाहूयात आता कसं होते काय होते, कारण आपण पण हे ऑर्गनाईज आम्ही पण म्हणजे आमच्या डोक्यामध्ये आलं एक करावं म्हणून म्हटलं चला संक्रांती स्पेशल, कारण हा सण आपल्या सगळ्या सुवासनींचा आहे.
तर मग पाहूयात आता कसं होतंय काय होतं आहे की नाही.
हम्म. चला आता बघू जत्रा स्टाईल चिकनची रेसिपी कशी बनवायची. तर चला आपण पाहू ज- जत्रा स्टाईल चिकनची रेसिपी कशी बनवायची.
तर काळा रस्सा आहे हा चिकनचा. तेल छान तापलंय, याच्यामध्ये खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं बारीक केलेले मी टाकलंय. आता ही माझी सिंपल रेसिपी आहे, याच्यात मी काही जास्त तामझाम करत नाही, पण खूप छान आणि टेस्टी होते. काळा रस्सा हा ट्राय करून पाहू शकता ताईंनो तुम्ही.
आता भाजी ना जास्त बनवायची बरं का. ओके, तर आता चिकन आहे ना जास्त बनवायचंय बरेच अं, म- म्हणजे पातेलं भर, कारण सगळेच येतं. रोशनी आहे, बबलू भाऊ आहे, त्याच्यानंतर आमचा सगळा स्टाफ आहे, त्याच्यामुळं थोडी जा जा- जास्त म्हणून तेल जास्त टाकले आणि मसाला पण जास्त काढलाय.
हा भाजी हे मोठं पातेलं भर भाजी आहे, तुम्हाला आता दाखवेल मी बनवल्याच्या नंतर. त्याच्यामुळे मग मसाला जास्तच आहे हा सगळा. आता हा छान मी परतून घेणार आहे मस्त लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत, आणि नंतर पुढचे मसाले टाकणार आहे. तर बघा इथं छान असं मस्त सगळा मसाला परतलाय. आता याच्यामध्ये मी घेतलेला आहे एव्हरेस्टचं चिकन मसाल्याचे दोन पॅकेट, घरचं लाल तिखट घेतलेलं आहे, त्याच्यानंतर हळद घेतलेली आहे, काश्मीरी लाल मिरचीची पावडरचं एक पॅकेट घेतलेलं आहे आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि प्लस त्याच्यामध्ये घरचा जो आपला साठवणीतला मसाला असतो तो सुद्धा घेतलेला आहे. तर सगळे हे मसाले आणि भरपूर अशी कोथिंबीर त्याच्यामध्ये मी मिक्स करते. तर आता चूल आहे म्हणल्यावर काही विषयच नाही, याला तेल सुटूपर्यंत परतवण्याची काही गरजच नाही. हे पहा दोन मिनिटात लगेच मसाल्याला तेल सुटलंय आणि छान असं परतलंय, कारण चुलीचा जाळच तेवढा खाली भन्नाटे.
मस्त मसाला परतलायचा, अगदी तेल सुटू सुटलंय आणि रंग बघा किती छान आलाय मसाल्याला.
छान असं सुगंध पण सुटलाय मसाल्याचा. पहा मसाला आहे पहा का म्हणजे भाजलेला कांदा आणि हा फुटाण्याचा वगैरे, तर काही काही जण ते पण परतून घेतात. मागच्या वेळेस काही ताई म्हणलं होतं की ताई ते पण परतून घ्या, पण आम्ही नाही घेत ताई. मग अशा पद्धतीने एकदा करून पहा, कारण ऑलरेडी ते भाजलेलं आहे आणि त्याला परत भाजायचं म्हणलं थोडीशी जो रस्सा असतो ना तो जळकट लागतो.
हा.
आता हा सगळा मसाला आहे ना परतलेला, मी हे जे बॉईल केलं चिकन त्याच्यामध्ये टाकते.
सगळं मिक्स करून घेतलंय. आता आमच्या घरात तो जो म- मसाला आहे कांद्याचा आणि त्याचा ते अजिबात म्हणजे परतवलेला आवडत नाही, ते असं उ- वेगळंच लागतं. तशी ही टेस्ट.
जळकट होतं थोडंसं, तसं याची टेस्ट छान लागते.
हम्म.
एकदा ट्राय करून पहा, आवडलं तर मग कंटिन्यू करा.
हम्म. कलर बघ कसा आलाय भाजीला लगेच. हा
आणि हे जे पीठ आहे ना, हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बस बस तेवढंच पीठ, बाजरीचं पीठ आहे ना, कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून मी कट म्हणजे हे करून घेते, मिक्स करून घेते, कारण कढईमध्ये भरपूर आणि तेल आणि मसाला होता.
मिक्स करून.
तर बाजरीचं पीठ याच्यामध्ये मी छान असं कालून घेतले, जेणेकरून गाठी नाही व्हायच्या. आता हे सगळे याच्यामध्ये टाकते.
का इकडं आमचं स्वीटीचं आणि ध्रुवाचं काय चाललंय, तो लुटू लुटू पळतो आणि ती स्वीटी लुटू लुटू पळती आहे का.
दोघं पळतात ना, मला लय आवडतं त्यांना दोघांना बघायला, इतके लुटू लुटू पळतात ना दोघं जण. ध्रुव धरतीला, ध्रुव
<laughs>
तर आता पहा छान असा भाजीला उकळी आलेली आहे. आता मी काय करणार आहे की हे कांद्याचं वाटण याच्यामध्ये टाकते, अर्ध हे टाकते, मला जसं लागल तसं मी टाकणार आहे, एकदम टाकत नाही. छान असं मिक्स करून घेते. यालाच म्हणतात तांबडा गावठी रस्सा, है ना.
हम्म. तर पहा छान अशी भाजीला उकळी आली पहा आणि रंग पण बघा कसला आलाय. तर इथं भाजी झाली. तर चला भाजी झाली आहे गरमागरम. आमच्या अक्का जेवण करता येते तिकडं, कारण त्या म्हणल्या आम्ही म्हणलो तुम्ही जेवून घ्या, कारण गोळ्या घ्यायच्यात त्यांना. आमचं म्हणलं कवर पण चलन. आणि त्यातल्या त्यात तुम्ही म्हणता की तुमचा <laughs> स्टाफ नाही दाखवला तुम्ही व्हिडिओ मध्ये, तुम्ही तर म्हणल्या स्टाफ पण आहे सगळा. आणि रोशनी
पण सगळे कम्फर्टेबल नसतात व्हिडिओ मध्ये यायला. रोशनी आहे तिकडे.
तेच तर.
आता हे सगळं झालं की आम्ही सगळे बसून जेवण करणार होतो अकरा साडे अकरा पर्यंत. म्हणजे झालं की लगेच जेवून मग ते जाते घरी. म्हणलं चला छोटंसं असं काहीतरी इव्हेंट असले त्याच्या निमित्ताने सगळे बसून एकत्र जेवण करतात. त्यांना म्हणलं मग आज तुम्ही घरी जाऊच नका, इथं आपण सगळे बसून जेवूयात.
हा मग आम्ही आता सगळं रोशनी आम्ही चौघच होतो इथं. मग दाजी म्हणले चलू दे तुमचं, मला झाल्यावर आवाज द्या.
नाही नाही हा थांब. त्यांना म्हणलं आज त्यांना स्टाफला म्हणलं तिकडचं काम झालं ना इकडे या म्हटलं, आणि मग इथं बसून आपण सगळे जेवण करूयात म्हणलं. मग आता ऑलमोस्ट झालंय सगळं, फक्त फिश फ्राय करायचे राहिलेले आहे, तर ते पण चुलीवरती आता मी पटपट पटपट करून घेते. आणि मग म्हणलं सगळे बसून मस्त पंगत जेवावी, आहे की नाही.
हो. तर आता आम्ही सगळे लेडीज लेडीज होतो, त्याच्यामुळे मग दाजी म्हणले चलू दे तुमचं, तुमचं झालं का मग आपण सगळे मिळून बसून जेवण करू. तोपर्यंत म्हणले मग सगळं होऊसपर्यंत बसले. तर आतमध्ये सगळे पोरांना आवाज दिला, लय येड्यावानी करीत होते इथं, लय आरडाओरडा करीत होते, त्यांना आवाज दिला खवळले. मग जरा ते पण गप बसलेत पोरं पण, आणि दोघं पण शांत बसलेत.
हा आहे ना इथं कळशीत पाणी आणलेलं.
आम्ही देते आणून पाणी. हम्म.